संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ 15 दिवसाच्या पुढचा काळ या ठिकाणी लोटलेला आहे आणि संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आपल्या या केज तालुक्यातच नाही, बीड जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. त्याच अनुषंगाने मागच्या 15-20 दिवसापासून आपल्या ह्या भागातील, महाराष्ट्रातील राजकारणसुद्धा अतिशय तापलेलं आहे. ह्याच अनुषंगानं त्यांची ज्या मारेकऱ्यांनी हत्या केली त्यांचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी CID असेल, SIT असेल, अशा वेगवेगळ्या शासनाच्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्था या ठिकाणी शासनाने नेमलेल्या आहेत. आजची ही मिटिंग या ठिकाणी फक्त एवढ्यासाठीच या ठिकाणी बोलवली आहे की उद्याच्या 28 तारखेला बीड येथे सर्व पक्षीय या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपल्या केजमधील, केज तालुक्यातील धारूरच्या काही भागातील आज सगळ्या कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी येऊन 28 तारखेच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी त्या ठिकाणी जायचे याच्या नियोजनाची आज या ठिकाणी बैठक आहे. पत्रकारसुद्धा सगळे या ठिकाणी आलेत. जेवढे कार्यकर्ते आपण फोन केले ते आलेले आहेत. आज लग्नाचा दिवस असल्यामुळं काही कार्यकर्ते आलेले नाहीत. आता बहुतांशी लोकांकडे गाड्या आहेत, त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये येताना जे काही कार्यकर्ते असतील त्यांना त्या ठिकाणी घेऊन यावं. ज्यांना कोणाला गाड्या नाहीत त्यांनासुद्धा आपण गाड्याची आपल्या मार्केट कमिटीच्या ठिकाणाहून त्यांना त्या ठिकाणी सोय या ठिकाणी करू. या ठिकाणी हे करीत असताना संतोष देशमुख हे गेल्या 15 वर्षापासून त्या गावामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय होते आणि एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पहिल्यांदा ते उपसरपंच होते, नंतर त्यांच्या मंडळी सरपंच होत्या आणि कालच्या वेळेस ते स्वतः सरपंच होते. त्यांच्या मंडळी आपल्या मार्केट कमिटीच्या सदस्यासुद्धा होत्या. त्याच्यामुळं आजची ही मिटिंग तसं आम्ही सगळ्यांना फोनवरच सांगितलं होतं, परंतु या जिल्ह्याचं वातावरण बघता सगळेजण मिटिंग घ्यायला लागलेले होते. त्याच्यामुळं आपण सुद्धा या केज तालुक्यातील सर्व लोकांच्या मागणीनुसार ही बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. संतोष देशमुख हे 15 वर्षापासून राजकारण करीत असताना मागच्या 4-5 दिवसापूर्वी आम्ही रेस्ट हाऊसला सुद्धा या ठिकाणी बैठक घेतली की आपण सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी त्यांना मदत म्हणून आपण सुद्धा त्यांना काहीतरी द्यावं, या माध्यमातून सुद्धा आजची ही बैठक या ठिकाणी आहे. आणि त्या अनुषंगानं ज्याला जेवढं शक्य आहे, ज्याला जेवढं वाटतं तेवढं हे करून त्यांना आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करू. आणि भाई असतील, अंकुशराव असतील, भन्साळी शेठ असतील किंवा आता सगळ्याचीच नाव घेता येईल, मौलासाहेब असतील, आम्ही सुद्धा 15 दिवसापासून ह्याच प्रक्रियेत आहेत. फक्त आम्ही पुढं येत नाहीत, कारण पुढं येणारे बाकी भरपूर लोक असल्यामुळं ते त्या ठिकाणी पुढं येत आहेत. परंतु मूळ आपल्या ह्या तालुक्याचा विषय असल्यामुळं ह्या विषयाचा निकाल जोपर्यंत लागत नाही किंवा जोपर्यंत शेवटच्या टप्प्यापर्यंत ते मारेकरी ह्या ठिकाणी पकडत नाहीत तोपर्यंत हा लढा आपण ह्या ठिकाणी देणार आहोत. ज्या दिवशी घटना झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण ह्या ठिकाणी दिवसभर चौकामध्ये आंदोलन केलं होतं. एवढं मोठं आंदोलन त्या ठिकाणी केज तालुक्यामध्ये हे पहिल्यांदाच त्या ठिकाणी रास्ता रोको झाला होता. म्हणजे लोकांच्यासुद्धा भावना ह्या तीव्र आहेत. काही लोक बोलून दाखवित आहेत, काही लोक बोलून दाखवित नाहीत. परंतु आज ह्या ठिकाणी आपल्याला परवाच्या सर्वपक्षीय मोर्चाला त्या ठिकाणी जायचं आहे, ही एक नंबर एक सूचना. आणि दुसरी, ज्यांना आपापल्या पद्धतीनं आपापल्या गावामध्ये जी काही मदत करता येईल ती मदतसुद्धा गावामध्ये सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ती मदतसुद्धा त्या ठिकाणी करावी, ही एक सूचना या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो. आणि उद्याच्या याच्यामध्ये या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून सहभागी व्हावं आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यावा, त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी न भरून येणारी अशी त्यांच्या कुटुंबाची पोकळी या ठिकाणी निर्माण झाली आहे. परंतु न भरून येणारी गोष्टसुद्धा, परंतु त्यांना फुल नाही फुलाची पाकळी, त्यांना काही आपल्याला जी काही आर्थिक मदत करता येईल ती आर्थिक मदतसुद्धा या ठिकाणी करू. एवढंच बोलतो. अजून काही सूचना असतील?
परवा केव्हा निघायचं ते सांगा.
परवा, आता परवा दिवशी.
कुठून निघायचं, किती वाजता?
येतो त्याच्या
तिथं मोर्चा 11ला आहे.
आता निघावं लागेल. ज्यांना कोणाला गाडी नाही त्यांनी इथं संपर्क करा. त्यांची वाहनाची व्यवस्था आपण त्या ठिकाणाहून, ह्या ठिकाणाहून आपण त्या करू. त्यांच्याकडे गाडी आहे, त्यांनी मात्र गावातली किंवा त्यांचे मित्र असतील किंवा जे सोबती असतील त्यांना त्या ठिकाणी त्यांनी घेऊन जा.